हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर देख सकते मेरा आज ऐसा लुक है. साडी बिडी घातली होती आज. तर चला, अशी साडी वगैरे घालून मस्त दिसते ना? तर कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे बघा, शाळेतून आली आणि भूक लागली, तर बघा, स्वतःच मॅगी बनवायचं काम चालू आहे. मला म्हणते, "मम्मा, मला खूप भूक लागली." म्हणून इथं बघा, माझी पोरगी स्वतःच हे बनवते मॅगी. आणि तिचे पप्पा मॅगी नाही खाऊ देत म्हणून पटापटा खा म्हणते, पण मम्मी पप्पा येतील, पप्पा येतील. मग तिने अशी मस्त मला पण भरवलं आणि एवढी गरम होती काय माहिती. आणि पोरं मॅगी खायली ना, मी एक दोन बाईट त्यांच्यामधून खाते म्हणजे खाते. तर चला, तिला मस्त अशी मॅगी भरून खाऊन. असं कुणा कुणाला आवडते मॅगी? मला तर खूप आवडते, माहिती का? मग तिला असं खायला वगैरे घालून मग चाललो ट्युशनला. तर माझ्या पोरीची ट्युशन आहे, लगेच शाळेतून येते आणि लगेच स्कूलला जाते. हा आहे रात्रीचा व्लॉग, म्हणजे 6 वाजल्यापासूनचा. तर बघा, ट्युशनमध्ये सोडलं. बघा, किती सारे पोर आहेत, छोटे छोटे छोटे, आणि टीचर आहे तिकडं. मग तिला सोडून आले घरी, दिवाबत्ती केली. बघू शकता, असे इकडे मस्त दत्त महाराजांची गाणी लावली. आणि आहो आले होते म्हणून त्यांच्यासाठी चहा ठेवला. तर आले की ते चाय, खूप चाय आवडते त्यांना बाबा, खूप म्हणजे खूपच. कधी कधी दोन पण कप पितात, माहिती का? मग हे बघा, कशी येऊन आले की मोबाईल, आले की मोबाईल. मग येताना काय काय सामान घेऊन येतात बघा. तर इकडं आणलेत खरबूज. आणि आता थंड गरमीमध्ये असं मस्त थंड थंड खायचं. आणि हे बघा, इकडे तांदूळ वगैरे आणलेत. आणि आज होता बिर्याणीचा बेत. तर माझ्या पोरांना खूप बिर्याणी असती ना, आठवड्यातून दोनदा तरी बिर्याणी असती. आणि मग इकडे दोघांनी मस्त पार्लेजी बिस्किट आणि चहा एन्जॉय केला. तर त्यांना पण मी पार्लेजी खायची सवय लावली बरं का माझ्यासोबत. मग असं मस्त चाय पार्लेजी खाल्ला आणि एवढं गरम होत होतं, साडी पहिलं काढून फेकली, माहिती आहे का? एवढं गरम होतं, मला साडीमध्ये कम्फर्टेबलच नाही वाटत. आपला गाऊन अच्छा आहे बाबा, बहुत अच्छा. मग इकडं लगेच लागले बिर्याणीच्या तयारीला. हे बघू शकता, इकडं तांदूळ बघा, मस्त असे बॉईल झालेले आहेत. आणि इकडं मस्त असं कांदा पण फ्राय.